ऊसतोड मजुरांची कमाल, उसाची ट्रॉली ओढण्यासाठी दुसऱ्या ट्रॅक्टरऐवजी मानवी शक्तीचा वापर. कारखाना बंद होण्यापूर्वी ऊस वेळेत पोहोचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ही घटना आहे कडेगांव येथील. ऊसतोड मजुरांनी एकजुटीचं बळ दाखवत तब्बल दहा टन उसानं भरलेली ट्रॉली व ट्रॅक्टर सतरा माणसाच्या ताकदीनं ओढून काढल्याची अजब घटना वाजेगाव चिंचणी येथे घडली. Udgir sugar and power limited Pare Bamani साखर कारखाना बंद होण्याच्या काही तास आधी हा थरारक प्रसंग पाहायला मिळाला. गुरुवारी कारखाना बंद होणार असल्यानं शेतकऱ्यांना आपला ऊस वेळेत गाळपासाठी पोचवण्याची घाई होती. वाजेगाव चिंचणी येथील शेतकरी गंगाधर भिकाजी पाटणकर यांच्या शेतातील ऊस तोडणी पूर्ण झाली होती. मात्र दहा टन उसानं भरलेली ट्रॉली शेतात रुतल्यानं मोठा पेच निर्माण झाला. गुरुवारी दुपारपर्यंत ट्रॅक्टर कारखान्याच्या वाहनतळावर पोहोचवणं अनिवार्य होतं. पहाटेच्या वेळी दुसऱ्या ट्रॅक्टरच्या मदतीनं ट्रॉली ट्रॉली बाहेर काढण्याचा विचार होता. मात्र दुसरा ट्रॅक्टर उपलब्ध न झाल्यानं सतरा ऊसतोड मजुरांनी सोल म्हणजे मोठी रस्सी बांधून ट्रॅक्टर ओढून बाहेर काढला. कारखान्याचे संस्थापक डॉक्टर शिवाजीराव कदम व कारखाना प्रशासनानंही या प्रयत्नांचं कौतुक केलं. एकीच्या बळावर कोणतीही कठीण परिस्थिती पार करता येते हे ऊसतोड मजुरांनी सिद्ध केलं. कारखान्याचे कर्मचारी सचिन कोळी, ऊसतोड मजूर व शेतकऱ्यांनी एकसंघ होत सोल बांधून ट्रॅक्टर ओढण्याचा प्रयत्न केला. दिघंची येथील ट्रॅक्टर मालक आणि चालक अमोल श्रीमंत पुजारी यांनीही या प्रयत्नात सहभाग घेतला. ट्रॅक्टरची शक्ती आणि मजुरांची मेहनत यामुळं उसानं भरलेली ट्रॉली बाहेर काढण्यात अखेर यश आलं. ही घटना ऊसतोड मजुरांची जिद्द, मेहनत आणि संघटन शक्तीचं उत्कृष्ट उदाहरण ठरली.